अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
आणि आज जगामध्ये असे 100 देश आहेत की जे हे सांगतात की आम्ही मोदीजींमुळे जिवंत आहोत. बंधू भगिनींनो, आता मोदीजींचं नेतृत्व हे केवळ भारतापुरतं मर्यादित नाही आहे. या 100 देशाचे लोक म्हणतात, आमचा नेता जर कोणी असेल तर तो नरेंद्र मोदी आहे. ही अवस्था भारताने यापूर्वी कधी बघितली नव्हती. आज तुम्ही बघा, एक सुरक्षित भारत आपण पाहतोय. मगाशी गिरीश भाऊ सांगत होते, मी देखील तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो, काय अवस्था होती भारताची. कोणीही भारतात यायचं, बॉम्बस्फोट करायचं, निघून जायचं. मुंबईत बॉम्बस्फोट, पुण्यात बॉम्बस्फोट, बंगलोरला बॉम्बस्फोट, कटकला बॉम्बस्फोट, कलकत्त्याला बॉम्बस्फोट. प्रत्येक बॉम्बस्फोटानंतर तेव्हाचं काँग्रेसचं सरकार काय करायचं? पाकिस्तानचा निषेध करायचं. मग ते पुन्हा बॉम्बस्फोट करायचे. मग आमचे पंतप्रधान पाकिस्तानचा तीव्र निषेध करायचे. मग ते पुन्हा बॉम्बस्फोट करायचे. मग आमचे पंतप्रधान अमेरिकेत जायचे, तिथल्या राष्ट्रपतीला कागदपत्र द्यायचे आणि सांगायचे, बघा बघा, तो पाकिस्तान आमच्याकडे येतो, बॉम्बस्फोट करतो, तुम्ही त्याला समजवा. 140 कोटीचा पंतप्रधान इतका लाचार होता आणि त्या ठिकाणी ते भेटून आल्यानंतर चौथ्या दिवशी आमच्या देशात बॉम्बस्फोट व्हायचा. बंधू भगिनींनो, सत्ता बदलली, मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले. मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर पाकिस्तानला माहिती नव्हतं हा बदललेला भारत आहे. या भारतामध्ये पुन्हा त्यांनी बॉम्बस्फोट करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्या ठिकाणी आमच्या जवानांना मारलं, त्यांना शहीद केलं. पण नवीन भारत होता. अरे, मोदीजींनी थेट पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक केला, एअर स्ट्राईक केला आणि आतंकवाद्यांना मारलं. माझा सवाल आहे, 2019 नंतर पाकिस्तानच्या बापाची तरी हिंमत झाली का भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची? 2019 नंतर पाकिस्तान या भारतामध्ये एकही बॉम्बस्फोट करू शकला नाही, कारण पाकिस्तानला माहिती आहे आपला बाप नवी दिल्लीमध्ये बसलाय आणि आता त्याची अवकात नाही. आज भारत तर चंद्रयान सोडतोय आणि पाकिस्तानची अवस्था मोदीजींनी अशी केली, तो कटोरा घेऊन घुमतोय, थोडे पैसे देऊन टाका, थोडे पैसे देऊन टाका, अशी अवस्था आज पाकिस्तानची झाली आहे. या भारताने जी प्रगती केली आहे, चंद्रयान आम्ही सोडलं, या ठिकाणी आदित्य L1, चंद्र आणि सूर्याच्या कक्षेमध्ये आम्ही आलो. बंधू भगिनींनो, जे जपान सारख्या देशाला जमलं नाही ते भारताने आज करून दाखवलं. आणि एवढंच नाही तर आज भारत एक सुरक्षित देश आहे. या देशाने फायटर जेट तयार केलं, पाणबुडी तयार केली, फायटर नौका तयार केल्या, तोफा तयार केल्या, तोफगोळे तयार केले. आणि एवढंच नाही तर आज अग्निसारखं मिसाईल या ठिकाणी आम्ही तयार केलं. जगाच्या पाठीवर केवळ 3 देशांजवळ जे मिसाईल आहे ते आज भारताने तयार केलं आहे. इथनं मिसाईल सोडलं, 7000 किलोमीटर दूर कुठेही शत्रू लपलेला असेल त्या शत्रूवर जाऊन थेट शत्रूला नेस्तनाबूत करू शकतं, अशा प्रकारचं अग्नि मिसाईल आज भारताकडे आहे. आता चीन देखील वाकडी नजर करून आपल्याकडे पाहू शकत नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, हा नवीन भारत आहे. आज देशाचं नेतृत्व आहे. मला तर आश्चर्य वाटतं, आपल्या विरुद्ध जे लोक या ठिकाणी लढतायत त्यांची काय परिस्थिती आहे. अरे आम्ही याच जळगावच्या सुपुत्राला त्या ठिकाणी उज्ज्वल निकम साहेबांना मुंबईमध्ये, उत्तर मुंबईमध्ये, उत्तर मध्य मुंबईमध्ये त्या ठिकाणी उमेदवार बनवलं. त्यांना आम्ही उमेदवार बनवल्यानंतर हे काँग्रेसचे आणि इंडिया आघाडीचे लोक काय म्हणतात, ते म्हणतात उज्ज्वल निकमांना तुम्ही उमेदवारी का दिली? उज्ज्वल निकमांनी अजमल कसाबला बदनाम केलं. यांना चिंता कोणाची आहे? यांना कसाबच्या बदनामीची चिंता आहे. हे लोक त्या ठिकाणी आमच्या शहीदांचा अपमान करतायत. हे म्हणतात करकरेंना गोळी ही अजमल कसाबनी नाही मारली. अरे नालायकांनो, या ठिकाणी आमच्या न्यायालयाने देखील सांगितलं अजमल कसाबने गोळी मारली. आंतरराष्ट्रीय समुदायाने सांगितलं अजमल कसाबने गोळी मारली. एवढंच काय, पाकिस्तानने देखील मान्य केलं की त्या नालायक हरामखोर अजमल कसाबने आमच्या करकरे साहेबांना गोळी मारली. पण या ठिकाणी काँग्रेसचे नेते, इंडिया आघाडीचे नेते म्हणतात अजमल कसाब तर निर्दोष होता, त्यांनी गोळीच मारली नाही. बंधू भगिनींनो, आता फैसला करण्याची वेळ आली आहे. कोण कोणासोबत आहे? अरे आम्ही तर उज्ज्वल निकम सोबत आहोत, पण हे सगळे अजमल कसाब सोबत आहे. तुम्ही हा निर्णय करायचा आहे, अजमल कसाबची सोबत करणाऱ्यांच्या सोबत जायचं आहे की जे लोक त्याला फासावर चढवतात त्याच्या सोबत जायचं आहे. हा फैसला करणारी अशा प्रकारची निवडणूक आहे. आणि म्हणून गल्लीची नाही आहे, दिल्लीची निवडणूक आहे. अरे रक्षाताईंनी गेल्या 10 वर्षामध्ये या ठिकाणी सातत्याने गावोगावी संपर्क ठेवला. देशाच्या राज्यातल्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी केली. मोदीजींचा विकास या जिल्ह्यापर्यंत आणण्यामध्ये रक्षाताईंचा मोठा वाटा आहे. आणि बंधू भगिनींनो, रक्षाताई पुन्हा तुमच्या पुढे वोट मागण्याकरता आले आहे. आणि आपल्याला माहिती आहे वोटिंग कुठल्या दिवशी आहे? 13 मेला वोटिंग आहे. आणि 13 मेला अजून काय आहे? रक्षाताईचा वाढदिवस आहे. मग आपल्या मुलीला, आपल्या बहिणीला तुम्ही वाढदिवसाचं गिफ्ट देणार आहात का? काय देणार आहात गिफ्ट? काय देणार आहात? किती देणार आहात? किती देणार आहात? किती लीड देणार आहात? 1 लाखाची लीड ही 13 तारखेला द्यायची आहे. कारण बंधू भगिनींनो, या वेळचं मतदान हे भाजपा करता नाही आहे, या वेळचं मतदान हे भारताकरता आहे. भारताला मोदीजींच्या हातामध्ये देण्याकरता हे मतदान आपल्याला करायचं आहे. मला असं समजलं, आज उद्धव ठाकरे देखील जळगावला येऊन गेले आणि काय बोलू लागले? उद्धव ठाकरे म्हणाले, 5 जून येऊ द्या, मग या भाजपवाल्यांना बिळातनं आम्ही बाहेर काढून त्या ठिकाणी मारू. अरे, 2.5 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा बिळातनं बाहेर निघाला नाही, आता कुठे तुम्ही बिळातनं बाहेर येणार आहात? 2.5 वर्ष मौका दिला होता, 2.5 वर्षामध्ये बिळातनं बाहेर न येणारा मुख्यमंत्री आमच्यासारख्या वाघांना म्हणतो, अरे आम्ही बिळात जाणारे नाही आहोत. या ठिकाणी कोरोनाच्या काळात देखील जनतेमध्ये राहणारे आम्ही लोक, तुमच्यासारखे घाबरून घरी बसणारे लोक नाही आहोत. तुमच्यासारखे खिचडी चोर आणि कफन चोर आम्ही नाही आहोत की ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये लोकांची खिचडी खाल्ली आणि लोकांच्या कफनमध्ये देखील चोरी केली. आणि या कफन चोरांना या ठिकाणी कुठलाही थारा आता जनता देणार नाही, हा मला विश्वास आहे. अरे जळगावची जनता आहे, स्वाभिमानी जनता आहे, ही जनता अशा कफन चोरांच्या मागे जाणार नाही, हा मला विश्वास आहे. आणि बंधू भगिनींनो, जळगावच्या लोकांना, रावेरच्या लोकांना माहिती आहे तुतारीची पिपाणी कशी करायची. त्यामुळे तुम्ही तुतारीची पिपाणी केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला आहे. आणि म्हणून 13 तारखेला कमळाचं बटन दाबा. कमळाचं बटन दाबलं की रक्षाताईला तर वोट मिळेल, पण मोदीजींना तुमचा आशीर्वाद मिळेल. ज्या मोदीजींनी या ठिकाणी सुरक्षित देश तयार केला, ज्या मोदीजींनी संविधानाची रक्षा केली, ज्या मोदीजींनी 500 वर्षानंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर त्याच ठिकाणी बांधलं, त्या मोदीजींना पुन्हा एकदा तुमचा आशीर्वाद 13 तारखेला द्या, एवढीच विनंती करतो.